अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली khandeshi shev bhaji एक वेळ जर बनवली तर बोटे चाटून पुसून खाल अशी भन्नाट चवीची होते. तर चला बघूया याची कृती. सर्वात आधी हे अर्धा वाटी सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं घ्यायचं. खोबऱ्याचे काप किंवा तुकडे घेतले तरी काही हरकत नाही. आणि लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खानदेशी पदार्थाचा जो मसाला असतो तो थोडासा असा लालसर रंगावर भाजलेला असतो, तर आपल्याला लालसर होईपर्यंत हे मस्त किसलेलं खोबरं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला बऱ्यापैकी लालसर रंग आलेला आहे, हे आता बाजूला काढून घेऊयात आपण. त्याच कढईमध्ये हा एक कांदा आहे, असं जाडसर चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं. आणि कांदा सुद्धा आपल्याला चांगला असा तांबूस रंगाचा होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे या तेलावर. चला तर मग कांद्याला सुद्धा छान असा लालसर रंग, तांबूस रंग आलेला आहे. कांदा सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. एकीकडे एक टोमॅटो घेतला, लहसून पाकळ्या घेतलेल्या आहेत सात मोठ्या मोठ्या लहसून पाकळ्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. याचं वेगळं वाटण करून घ्यायचं आहे आणि जे आपण कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याचं वेगळं वाटण करून घ्यायचं आहे. ज्या कढईमध्ये आपण खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतला त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि हे जे वाटण आहे टोमॅटो, अद्रक आणि लहसूनचं, हे आपण यामध्ये आधी टाकून घ्यायचं आणि एक तीन मिनिट आपल्याला हे वाटण असं परतून घ्यायचं मंद गॅसवर. जवळजवळ तीन मिनिट झालेले आहे आणि खोबरा कांद्याचं जे वाटण आपण वाटून ठेवलं होतं ते आता यामध्ये असं टाकून घ्यायचं. या वाटणाच्या प्रमाणामध्ये जवळजवळ चार व्यक्तींची भाजीसाठी मी हे वाटण काढून घेतलेलं आहे. चार व्यक्तींची भाजी आरामशीर होते या वाटणामध्ये. मसाला परतता परतता परत एक दोन ते तीन मिनिट झालेले आहे. कडेने तेलही छान सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. एक चम्मच हळद टाकून घ्यायची, दोन चम्मच तिखट आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं आणि जवळजवळ दोन असे पोहे खाण्याचे चम्मचनी दोन चम्मच हा khandeshi shev bhaji मसाला आहे तो टाकून घ्यायचा. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा काळा मसाला सुद्धा टाकून घेऊ शकता. मी सवई खानदेशी शेवभाजी मसाल्याचा उपयोग केलेला आहे यामध्ये. सर्व मसाले चांगले असे परतून घ्यायचे.
मसालाही चांगला परतला गेलेला आहे. आता चांगलं गरम पाणी केलेलं आहे आणि गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकल्यामुळे या रश्श्याला ना तर्री खूप छान येते. तुम्ही बघू शकता खूप छान तर्री आलेली आहे आणि सुवासही खूप भन्नाट सुटलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एक पाच मिनिट आपल्याला असाच हा कट शिजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट कट शिजून झालेला आहे, तर्रीही छान आलेली आहे. कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे आणि कट गरम असतानाच यामध्ये शेव टाकला जाते खानदेशमध्ये. परंतु नंतर जर जेवण करत असाल तर असा कट करून ठेवायचा व जेवता व जेवताना कट गरम करून त्यामध्ये शेव टाकायची आणि वाढून द्यायचं. अशा पद्धतीने खानदेश स्पेशल शेवभाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.